नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे महत्त्व आणि या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी केल्याने येते घरात सुख समृद्धी. वैशाख शुद्ध तृतीयेला येणारी अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक अतिशय शुभ दिवस आहे. अक्षय म्हणजे कधीही न संपणारा. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने पांडवांना अक्षय पात्र दिले होते, ज्यामुळे त्यांना कधीच उपासमारीला सामोरे जावे लागले नाही. या दिवशी देवी लक्ष्मी आणि विष्णूची विशेष पूजा केली जाते. देवीच्या कृपेने घरात धनसंपत्ती आणि समृद्धी येते. अक्षय तृतीयेला केलेली खरेदी कधीही कमी न होणारी मानली जाते, म्हणूनच या दिवशी विशेष वस्तू खरेदी करण्याची परंपरा आहे. सोने आणि चांदी खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. या धातूंनी घरात समृद्धी, सकारात्मक ऊर्जा वाढते. नवीन गाडी खरेदी करण्यासाठी अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ दिवस आहे आणि नवीन घर खरेदी किंवा वास्तुशांती यासाठीही हा दिवस आदर्श आहे. तांब्याची व पितळेची भांडी, कवड्याची खरेदी आणि मातीची भांडी देखील समृद्धीची प्रतीक मानली जातात. याच दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि गरजूंना मदत करणे मोठे पुण्यकारक मानले जाते. तर मित्रांनो, या अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ खरेदी करा, पूजा करा आणि आयुष्यात सुख समृद्धीचा अनुभव घ्या. अशाच पवित्र आणि उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू.